LokShahi Yuva Foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशभरात वक्फ अमेंडमेंट बिलबद्दल जे supreme court आत जे काही आर्ग्युमेंट चालू आहेत त्याच्यावर सगळ्यांचंच लक्ष आहे. आपण सोप्या आणि साध्या भाषेमध्ये वक्फ अमेंडमेंट बिल काय आहे, ते कशाकरता आलं आहे आणि त्याचा नेमका फायदा कुणासाठी होणार आहे आणि हे वक्फ अमेंडमेंट बिल एक कशा प्रकारे असंवैधानिक आहे, संविधानाला अनुसरून ह्याचा कोणताही वापर जे आहे ते मुस्लिम समाजाला, मुस्लिम पक्षाला होत नाही आहेत, ह्याचं म्हणजे थोडक्यात आपण इथं समजून घेऊया. 1913 ते 2013पर्यंत वक्फ बाय युजरला मान्यता प्राप्त होती, म्हणजे वक्फची प्रॉपर्टी ते वापरण्यासाठी त्याला मान्यता होती. पण 2025च्या जे वक्फ अमेंडमेंट बिलमध्ये आहेत त्याच्यामध्ये त्याला विश्लेषण करून त्याला रद्द करण्याचा इथं प्रस्ताव केलेला आहे. आणि आपण जर बघितलं 100 वर्षापूर्वीचे जे कब्रस्तान आहेत त्याचे काही कागदपत्र नसतील तर ह्या अशा कंडिशनमध्ये जे स्थानिक जिल्ह्याचे जे कलेक्टर असतील ते याच्यावर निर्णय घेतील. आता कलेक्टर म्हणले तर ते जिल्हाधिकारी म्हणले तर आपण समजू शकता जिल्हाधिकारी हा सरकारचा असतो आणि सरकारचा असल्यामुळे तो सरकारच्याच पक्षामध्ये तो निर्णय देणार. आणि त्याच्यानंतर वक्फ अमेंडमेंट वक्फ कौन्सिलमधून जे काही सदस्य असायचे ते 7 किंवा 5 हे गैरमुस्लिम म्हणजे नॉन मुस्लिम असू शकतात असं अमेंडमेंट बिलमध्ये इथं सांगण्यात आलेलं आहे. CEO जे आहे तो स्टेट गव्हर्नमेंट निवडणार आहे आणि असं म्हणजे अगोदर मुस्लिम अधिकारी असायचा CEO, आता त्याच्यामध्ये तरतूद अशी केलेली की तो नॉन मुस्लिमही असू शकतो, तोही एक असंवैधानिक आहे. आणि हे सगळं काही CEO कलेक्टरांनी जे काही वक्फचा जे कारोबार असेल ते कलेक्टरांनी CEO म्हणजे जे राज्याचे जे काही प्रशासन असेल, शासन असेल त्याचे प्रतिनिधी म्हणजे जिल्हाधिकारी आणि CEO जे त्यांनी नेमलेत ते चालवतील. हे परत एकदा आर्टिकल 25 आणि आर्टिकल 26 याचं उल्लंघन आहे. आणि ह्याच मध्ये धार्मिक स्वतंत्रता आणि धार्मिक संस्थाचं जे व्यवस्थापन जे आहे त्याचं कुठेतरी ह्याचं बंधन म्हणजे तोडण्यासाठी असे काही हे जे कायदे आणलेले आहेत ह्याच्यावर म्हणजे सखोल अभ्यास माननीय सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांनी केलेले आहे. आणि यांनी लई सोप्या भाषेमध्ये याचं उत्तर देताना सांगितलं, जर तुम्ही वक्फ बोर्डमध्ये जर तुम्ही नॉन मुस्लिम जर घेऊ शकता वक्फ, तर हे वक्फ is always वक्फ ही एक संस्था नाही आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर नॉन मुस्लिम घेऊ शकतात तर आम्हाला असं सांगा की असे कोणते धार्मिक स्थळं जे हिंदू धार्मिक आहेत किंवा शीख <coughs> प्रबंधन कमिटी आहेत किंवा ख्रिश्चन प्रबंधन कमिटी आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही मुस्लिमला घेणार आहे का? अशी कोणती तरतूद आहे का? त्यावर सॉलिसिटर जनरल यांनी उडत्या उडत्या असे उत्तर दिलेत की असे 2-4 राज्य आहेत जिथं आपण असे काही नेमणूक केली, पण त्याच्यामध्ये त्यांनी ठोस काही ते संस्थाचं नाव किंवा ते व्यवस्थापनाचं नाव असं काही देण्यात आलेलं नाहीये. म्हणजे ह्यांना वक्फचे जे कायदे आहेत ते पूर्णपणे त्यांना रद्द करायचे, त्यांना कुठंतरी त्यांचा सरकारी माणूस बसवायचे. आणि ह्यांचं मत असं पण आहे त्या अमेंडमेंटमध्ये, एखाद्या वक्फच्या प्रॉपर्टीवर जर 12 वर्ष कोणाचा जर कब्जा असेल तर तोच त्याचा मालक असेल. तर मला सांगा, अशा भरपूर वक्फ प्रॉपर्टी आहेत तिथं 12 वर्ष नाही, 12 वर्षापेक्षा जास्त तिथं लोकांनी कब्जा करून ठेवलेत, काही डुप्लिकेट कागदोपत्री त्यांनी बनवलेत. तर अशा ठिकाणी तुम्ही त्याच लोकांना मालक बनवणार. म्हणजे मुंबईतलं जे अंबानी यांचं एन्थिलिया जे बिल्डिंग आहे, म्हणजे तुम्ही कायदा या बिल्डिंगसाठी त्या प्रॉपर्टीसाठी तर बनवत नाहीये, हा एक प्रश्न इथं निर्माण होतो. म्हणजे आर्टिकल 14, 15, 24, 25 हे सगळ्यांचा उल्लंघन आहे. म्हणजे एकंदरीत जे आपल्याला संविधानाने अधिकार दिलेत मुस्लिम समाजाला आपल्या धर्माबद्दल किंवा नमाज पठण करण्याबद्दल, हे तुम्ही कुठेतरी हिसकावून घेताय. आणि त्यात तुम्ही एखाद्याला जर दान करायची असेल तर त्यांनी 5 वर्ष मुस्लिम म्हणून प्रॅक्टिस केले पाहिजे. आता मला सांगा, 5 वर्ष तो मुस्लिम म्हणून प्रॅक्टिस करतोय, हे याची शहानिशा कोण करणार आणि हे सिद्ध कसं करायचं? कारण की आपल्या राज्यात, आपल्या देशात मस्जिद, मुसलमान, दर्गा, बुरखा, मॉब लिंचिंग हे म्हणजे एवढं सोपं झालंय. माणूस उठून सुटून मस्जिदीवर हमले करतोय, दर्गा तोडतोय, दर्ग्यावर कब्जा दाखवतोय, दर्ग्याच्या खाली आणि मंदिराच्या खाली मूर्त्या शोधतोय आणि नमाज पठण करण्यासाठी आपण महाराष्ट्राच्या उपनगरामध्ये जर बघितलं तर एक बोर्ड लावलेले जातात की बाहेरचे लोक इथं नमाजला येऊ शकत नाही, नमाज पठणला येऊ शकत नाहीये. का ते भारतीय नाही आहेत का? ते काय बांगलादेशी आणि पाकिस्तानी किंवा अतिरेकी आहेत? म्हणजे हे जे काही प्रस्ताव तुम्ही स्थानिक ग्रामस्थांना घेऊन जे करताय, मस्जिदच्या लोकांना ते प्रेशर टाकून अशा प्रकारचे चुकीचे प्रस्ताव ते पारित करून घेत आहेत जे असंवैधानिक आहेत. भरपूर ठिकाणी अशा जे प्रस्ताव आहेत आम्ही आणि आमचं जे शिष्टमंडळ आहे त्यांनी ते हाणून पाडलेलं आहे. कारण की ही जी गोष्ट आहे ते सगळं असंवैधानिकपणे चाललेलं आहे. हे फक्त हुकुमशाही पद्धतीने काही गावगुंडाच्या मदतीने हे अशा प्रकारचं हे चाललंय. आणि त्यातून सरकार असं म्हणतंय की तो 5 वर्ष मुस्लिम प्रॅक्टिस असलं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करण्याची संधीच देत नाहीये तुमचं सरकार, तर ते दाखवणार कसं? आणि दिले जरी आपण संधी तर ते कोणत्या अनुषंगाने ते सिद्ध करणार? असे भरपूर काही गोष्टी घडल्यात. गेल्या 2 दिवसापासून याच्यावर supreme court आत चर्चा चालू आहे. उद्या कदाचित ह्याच्यावर एक चांगला निर्णय अपेक्षित आहे. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी आपली पण बाजू चांगलीपैकी मांडलेली आहे. पण एकंदरीत जर मी आपल्याला सांगू शकतो की वक्फची जी प्रॉपर्टी आहे ह्याला कुठंतरी सरकारी मालमत्ता म्हणून आपल्याकडे काबीज करून घ्यायची आणि आपले जे मित्र आहेत अदानी, अंबानी किंवा इतर कोणी, त्यांना हे प्रॉपर्ट्या विकायच्या किंवा लीजवर द्यायच्या. कारण की यांनी आतापर्यंत भरपूर काही देशाचं विकलेलाच आहे. आता त्यांची नजर पडलेली आहे वक्फ प्रॉपर्टीवर, जे मोठ्या प्रमाणात आहे. हे वक्फ प्रॉपर्टी सर्वसामान्य लोकांसाठी, मुस्लिम समाजासाठी कुठंतरी विकास झाला पाहिजे, शाळा उभी राहिली पाहिजे, कॉलेज उभी राहिली पाहिजे, धर्मशाळा उभं राहिलं पाहिजे, हॉस्पिटल्स उभे राहिले पाहिजे. या अनुषंगाने हे प्रॉपर्ट्या वक्फ केलेल्या आहेत. आणि अशा या प्रॉपर्टीवर, अशा या धार्मिक प्रॉपर्टीवर कुठंतरी या सरकारची एक एकंदरीत बुरी नजर पडलेली आहे. त्याचमुळं ह्यांचं पूर्णपणे कठोरपणे हे प्रयत्न करतात आहे की कसं तरी आपण या जमिनी आपल्या सरकारच्या हातात घेतले पाहिजे आणि याचा विल्हेवाट कसं लावता येईल हे करायचं या सरकारचा पूर्ण प्रयत्न आहे. पण आम्हाला विश्वास आहे देशाच्या सर्वश्रेष्ठ न्यायव्यवस्था supreme court आवर आणि संविधानच हा सर्वश्रेष्ठ आहे. संविधानालाच आपल्याला मानायचं आहे. संविधानाचा जे काही supreme court आचा जे काही निकाल येईल आम्हाला अपेक्षित आहे ते संविधानाला अनुसरूनच येईल. जे काही संविधानाच्या आर्टिकलचं जे व्हायोलेशन होतोय ह्या वक्फ अमेंडमेंट बिलमध्ये, आम्हाला खात्री आहे की गवई साहेब आणि त्यांची बेंच एक ठाम आणि चांगला निर्णय ते देतील आणि उद्या म्हणजेच 22 तारखेला हे निर्णय येणं अपेक्षित आहे. तर मी एवढंच अपेक्षा ठेवतो की जे काय आतापर्यंत आपण म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून या वक्फ अमेंडमेंट बिलचं म्हणजे पूर्णपणे आपण याचा निषेध नोंदवलेला आहे. आपण वेगवेगळ्या ह्याच्या गव्हर्नमेंट एजन्सीच्या मार्फत आपण ह्याचा निषेधच केलेला आहे. यापुढेही आपल्याला अशी अपेक्षा आहे की आपल्याला एक चांगलं निर्णय येईल आणि जे वक्फचे प्रॉपर्टी आहेत त्याला एक चांगलं पद्धतीने कुठेतरी याचा वापर करण्यात यावा, अशीच एक अपेक्षा मी बाळगतो आणि थांबतो. आमच्या चॅनलबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट्स करून सांगू शकता आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.